तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात रणनीती ग्रुपतर्फे आयोजित सायकल रॅलीला उदंड प्रतिसाद. 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंतीनिमित्त विविध उपक्रम राबविले जातात. यंदाही कोल्हापुरातील रणनीती ग्रुपच्या वतीनं सायकल चालवल्यानं आपल्या शरीराला होणाऱ्या फायद्यांविषयी जनजागृती करण्यासाठी खास शिवजयंतीच्या निमित्ताने सायकल राईडचे आयोजन करण्यात आले होते. शिवजयंतीच्या निमित्ताने सायकल चालवण्याबाबत जनजागृती करण्यासाठी, शहरातील सायकलिंग आणि सायकल स्वारांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी कोल्हापूर शहरात शिवजयंती सायकल राईडचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 6 वाजता या रॅलीला सुरुवात झाली. साधारण 15 किलोमीटर अंतर सर्व शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक, दसरा चौक, महावीर कॉलेज, छत्रपती शिवाजी चौक बावडा, छत्रपती ताराराणी चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ येथे या रॅलीची समाप्ती करण्यात आली. या रॅलीची समाप्ती करून छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करण्यात आला. या सायकल रॅलीमध्ये अनेक सायकलस्वारांनी सहभाग घेतला. रणनीतीचे विशाल गुडोळकर, अर्जुन इनामदार, आकाश कुलकर्णी, अपर्णा देशपांडे, निपुणा गौतम शेट्टी, विशाल एकशिंगे, डॉक्टर प्रकाश शारबिद्रे, विराज कोले, ओंकार पाटोळे यांच्यासह अन्य सायकलस्वारांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.